नवी बेंगळूर मुंबई दरम्यान मिरजमार्गे नवी सुपरफास्ट एक्सप्रेस धावणार, मुंबईसाठी आणखीन एक गाडी. मागील अनेक दिवसांपासून मागणी होत असलेल्या बेंगळूर मुंबई सुपरफास्ट एक्सप्रेसला अखेर रेल्वे मंत्रालयाने मंजुरी दिली आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी या संदर्भात नुकतीच रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. या बैठकीत या गाडीला रेल्वे मंत्र्यांनी हिरवा कंदील दर्शवला. त्यामुळे बेळगावहून मिरज SANGLI मार्गे मुंबई आणि बेंगळुरूसाठी आता आणखीन एक सुपरफास्ट एक्सप्रेस मिळणार आहे. मागील तीस वर्षांपासून या दोन शहरांना जोडणारी उद्यान एक्सप्रेस सोलापूर गुंटकल मार्गे धावत आहे. आता या नव्या एक्सप्रेसद्वारे बेळगाव, हुबळी, धारवाड, हावेरी, दावणगेरी हे जिल्हे जोडले जाणार आहेत. शिवाय बेळगावमधून नवी एक्सप्रेस मुंबईसाठी उपलब्ध होणार आहे. मिरज सांगलीकरांनाही या निमित्ताने मुंबईसाठी आणखीन एक गाडी उपलब्ध झालेली आहे. सध्या मुंबईला जाणाऱ्या सर्वच एक्सप्रेस गाड्या बाराही महिने हाऊसफुल असतात. या गाड्यांचे तिकीट मिळणे मुश्किल असते. SANGLI मिरजेसाठी या गाड्यांना मर्यादित कोटा असल्याचा फटका बसतो. बेंगलोरमधून मुंबईसाठी मिरज SANGLI मार्गे धावणाऱ्या गाड्यांमध्ये मिरजेसाठी मोजकाच कोटा आहे. मात्र नव्या सुपरफास्ट एक्सप्रेसमुळे हा कोटा काही प्रमाणात वाढणार आहे. ही गाडी केव्हापासून धावणार आहे, तिचे वेळापत्रक कसे असेल याचा तपशील रेल्वेने अद्याप जाहीर केलेला नाही. Bureau report, S B N Marathi, Miraj.